नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची आणि थोडीशी निराशाजनक बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा पंधराशे रुपयांचा हप्ता आता जवळपास आठ लाख लाभार्थी महिलांसाठी पाचशे रुपयांवरती आणण्यात आला आहे. कारण सरकारच्या छाननीनंतर असं आढळलंय की महिलांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ आधीपासूनच मिळतो आहे. नमो योजनेत तिमाही दोन हजार रुपये म्हणजेच दरमहा सुमारे दोनशे सदुसष्ट रुपये दिले जातात. त्यामुळे दुहेरी लाभ टाळण्यासाठी आणि आर्थिक भार कमी करण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अर्धा करण्यात आला आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठीचा निधी सेहेचाळीस हजार कोटींवरून छत्तीस हजार कोटींवरती आणण्यात आला असून यावरून सरकारच्या नियोजनावर आणि निवडणूकपूर्व घोषणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अनेक महिलांनी याला अन्यायकारक मानत नाराजी व्यक्त केली असून विरोधकांनी सरकारवर टीका सुरू केली आहे. ही सर्व माहिती महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत जी आर आणि आर्थिक सर्वेक्षण अहवालावर आधारित आहे.